मिरजेतील प्रभाग तीन मधील मनपाच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचे आमदार खाडेंच्या हस्ते लोकार्पण. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक तीन मध्ये मिरज पंढरपूर रस्त्यालगत वारकरी भवन नजीक बांधण्यात आलेल्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचा लोकार्पण सोहळा शनिवारी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते व मनपा आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, तानाजी घारगे, भाजपच्या पश्चिम मंडल अध्यक्षा अनिता हारगे, अनघा कुलकर्णी, अनिल रसाळ यांच्यासह मनपाचे अधिकारी, कर्मचारी, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.